ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख करंजकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मुख्यमंत्र्यांनी शिंदे गटात स्वागत केले. शिवसेना बाळासाहेब ठाकरे त्या निवडणुकीमध्ये मोठा विजय संपादित करेल असा दावा एकनाथ शिंदे यांनी केलाय. विविध पदाधिकाऱ्यांनी आज शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. या पदाधिकाऱ्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वागत केलंय. शिवसेना बाळासाहेब ठाकरे येत्या निवडणुकीमध्ये मोठा विजय संपादित करेल असा दावा त्यांनी केलाय. लोकसभा निवडणूक प्रचार आणि ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांचे स्वागत मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आज झालंय. यावेळी विविध कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. हे सर्व कार्यकर्ते विश्वासाने शिंदे गटात आले आहेत. त्यांना कोणीही खोक्याचे आश्वासन दिलं नाही. मात्र हे सर्व उद्धव ठाकरे यांना समजणार नाही, कारण त्यांना कार्यकर्त्यांची किंमत नाही असं ते म्हणाले. उद्धव ठाकरे यांना पक्षातील निष्ठावंत नेते आणि कार्यकर्ते यांची किंमत नाही. कोणीही आपल्यापेक्षा मोठा झालेला त्यांना आवडत नाही. एखाद्याने चांगलं भाषण केलं तर पुढच्या कार्यक्रमात भाषणाच्या यादीत त्याचं नाव नसतं. या पक्षामध्ये सध्या मालक आणि नोकर अशी स्थिती करण्यात आलेली आहे. त्यामुळे अनेक कार्यकर्ते ठाकरे गटाला सोडून जात असल्याचा दावा मुख्यमंत्री शिंदे यांनी केलाय. उद्धव ठाकरे यांच्या संघटन कौशल्यावर मुख्यमंत्र्यांनी प्रश्न उपस्थित केलाय. ते म्हणाले, 40 आमदार आणि 13 खासदार माझ्याबरोबर आले आहेत. आज महाराष्ट्रातील हजारो कार्यकर्ते शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करताय, माझ्यावर विश्वास व्यक्त करताय. हे सगळ्यांना कुठलेही आमिष म्हणून नाही किंवा खोके म्हणून नाही, तर कार्यकर्ता म्हणून किंमत दिली जात असल्यामुळे ते माझ्याकडे येत आहे. आमच्या पक्षामध्ये राजा का बेटा राजा नव्हे तर काम करणाऱ्याला सन्मान दिला जातो. उद्धव ठाकरे यांच्यामुळे शिवसेना कधीही स्वबळावर महाराष्ट्रात सत्तेत आली नाही, भविष्यातही येण्याची शक्यता नाही, अशी टीका त्यांनी शिंदे यांनी केली आहे. यावेळी ते म्हणाले की जो कार्यक्षम असेल, कर्तृत्ववान असेल त्याला बाहेरचा रस्ता दाखवला जातो. राज ठाकरे, नारायण राणे, छगन भुजबळ, गणेश नाईक अशी कितीतरी नावे घेता येतील. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना स्टेजवरून खाली उतरवण्यात आलं. अशी स्थिती रामदास कदम यांची करण्यात आली. ठाकरे गटामध्ये कार्यकर्त्याला अपमान आणि संपवण्याचे कारस्थान केले जाते, एकमेकांमध्ये झुंजवले जाते आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे कधीही स्वबळावर सत्तेत येणार नाहीत.